नमस्कार. लाभार्थ्यांना मिळणार सरसकट तीन हजार रुपये. होय, तुम्ही बरोबर ऐकत आहात. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना आता सरसकट तीन हजार रुपये मिळणार आहे. ठीक आहे. आता ही माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तसेच तालुक्यांची यादी देखील प्राप्त झालेली आहे की कोणकोणत्या तालुक्यांमध्ये महाराष्ट्रातील सरसकट आता तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे. तर बघा, हे तीन हजार रुपये कधीचे आहे तसेच कोणकोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे याविषयीची माहिती आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. ठीक आहे. त्यामुळे जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. ठीक आहे. तर बघा श्रोते हो, हे जे तीन हजार रुपये आहेत, हे जे तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत, आता हे कोणकोणत्या तालुक्यांना मिळणार आहेत ते आपण सुरुवातीला बघूया आणि त्यानंतर आपण बघूया की हे पैसे तीन हजार रुपये कशाचे आहेत किंवा कोणत्या महिन्याचे आहेत. ठीक आहे. तर ही माहिती जी आहे तर ती आम्ही तहसील कार्यालयाकडून वेगवेगळ्या गोळा केलेली आहे आणि या माहितीच्या आधारावरती आता तुम्हाला आम्ही सांगणार आहोत की या तालुक्यांमध्ये म्हणजे पुढील तालुक्यांमध्ये जे आहे तर ते तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे. तर बघा, यामधला पहिला तालुका आहे अलिबाग. अलिबाग तालुक्याला आता तीन हजार रुपये जे आहेत तर ते मिळणार आहे. कधीपासून? तर बघा, अलिबाग तालुक्याला उद्या पासून मिळणार आहे. मंगळवार सहा तारखेपासून हे तीन हजार रुपये मिळणार आहे. तसेच कर्जत, कर्जत जो रायगड विभागातील कर्जत येतो याला देखील तीन हजार रुपये म्हणजे या तालुक्यातील लोकांना देखील तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे कर्जतच्या श्रोत्यांना. पुढे बघा, पुढे आहे खालापूर. खालापूर तालुक्यामध्ये देखील तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर कर्जत, खालापूर येथून कोण कोण श्रोता आहेत पटापट आपल्याला कमेंट करून सांगा. तर त्यांना तीन हजार रुपये जे आहेत तर ते मिळणार आहे. ठीक आहे. आता खालापूरला कधी मिळणार आहे तर आजपासून म्हणजे सोमवारपासून मिळणार आहे. त्यानंतर महाड, महाड तालुक्यामध्ये देखील तीन हजार रुपये जे आहेत तर ते वाटप केले जाणार आहे. तर कोण कोण श्रोता महाडमधून आहे पटापट कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर मुरुड, मुरुड तालुक्यामध्ये देखील तीन हजार रुपये मिळणार आहे. पनवेल, पनवेल विभागामध्ये देखील तीन हजार रुपये जे आहे तर ते आजपासून सुरू होणार आहे. तर कोण कोण श्रोता पनवेल विभागातून येतं पटापट कमेंट करून सांगा. त्यानंतरचा तालुका आहे पेन. पेन तालुक्यामध्ये देखील तीन हजार रुपयाचे वाटप जे आहे तर ते आजपासून केले जाणार आहे. ठीक आहे. तर पेन तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. रोहा, रोहा त्यानंतर अ, अ, रोहा आणि ताला, त्याच्यानंतर उरण या तालुक्यामध्ये देखील तीन हजार रुपये जे आहे तर ते वाटप होणार आहे. कधीपासून? आजपासून. ठीक आहे. पुढे देखील तालुक्यांची यादी आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज नेहमी घेऊन येत असतो आणि तुमचा तालुका देखील कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे. आता बघूया पुढील तालुके बघूया. तर पुढील जो तालुका आहे तो आहे डहाणू. डहाणू विभागामध्ये देखील तीन हजार रुपये पाच तारखेपासून मिळणार आहे, म्हणजे आजपासून जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पालघर, पालघर पूर्व आणि पश्चिम, पालघर ग्रामीण या विभागामध्ये देखील आजपासून जे आहे तर ते तीन हजार रुपये मिळणार आहे. आता हे कधीचे तीन हजार रुपये हे देखील आपण पुढे पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. ठीक आहे. पालघर. त्यानंतर बघा पुढील जो तालुका आहे तो आहे वा वसई. वसईमध्ये देखील तीन हजार रुपये जे आहे तर ते तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे वाडा. वाडा तालुक्यामध्ये देखील आजपासूनच म्हणजे सोमवार पाच मे पासून तुम्हाला जे आहे तर ते तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती येणार आहेत. ठीक आहे. आता नवीन श्रोत्यांनी त्यांचा तालुका कमेंट करायला विसरू नका, तसेच काही प्रश्न किंवा शंका असतील ते देखील विचारायला विसरू नका. तर लाभार्थ्यांच्या खात्यावरती थेट तीन हजार रुपये जे आहेत तर ते सरकारच्या द्वारे जमा केले जाणार आहेत. आता हे कधीचे पैसे आहेत हे आपण सविस्तर पुढे पाहणारच आहोत आणि तालुक्यांची लिस्ट देखील आपण पाहतोय. तर बघा पुढील जे तालुके आहेत ते देखील अत्यंत महत्त्वाचे तालुके आहेत, ज्यामधून बरीच श्रोता आपल्याला नेहमी प्रश्न विचारत असतात. त्यामध्ये आहे चांदवड तालुका आहे, त्यानंतर देवली आहे, देवली, त्यानंतर आहे दिंडोरी तालुका, तसेच इगतपुरी. तर या तालुक्यामध्ये देखील आजपासून म्हणजेच पाच तारखेपासून तुमच्या खात्यावरती तीन हजार रुपये जे आहेत तर ते येणार आहे, अशी माहिती वरील तहसील कार्यालयाकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. ठीक आहे. आम्ही विचारणा केली असता त्यांच्याकडून माहिती जी आहे तर ती प्राप्त झालेली आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. या तालुक्यांमधून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचे. त्यानंतर बघा पुढील जो तालुका आहे तो आहे कालवण, त्यानंतर आहे मालेगाव, त्यानंतर आहे नांदगाव. तर या तालुक्यातून कोण कोण श्रोता येतात पटापट कमेंट करून सांगा. तसेच नाशिक पूर्व आणि पश्चिम व नाशिकच्या आसपासचे जे गावं आहेत यामध्ये देखील उद्यापासून नाशिकच्या पूर्व आणि पश्चिम आणि आसपास म्हणजे नाशिक ग्रामीण या विभागामध्ये उद्यापासून जे आहे तर ते तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती लाभार्थ्यांच्या खात्यावरती थेट हस्तांतरित केले जाणार आहे. ठीक आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, लाभार्थ्यांच्या खात्यावरती तीन हजार रुपये हस्तांतरित केले जाणार आहे. पेठ तालुक्यामध्ये, त्यानंतर सिन्नर तालुक्यामध्ये, तसेच पुढील जो तालुका आहे त्र्यंबकेश्वर या तालुक्यामध्ये आणि येवला या तालुक्यामध्ये देखील तीन हजार रुपये जे आहेत तर ते वाटप केले जाणार आहेत. तेम त्र्यंबकेश्वर, येवला या तालुक्यांमध्ये देखील आजपासून जे आहे तर ते तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जे आहे तर ते जमा केली जाणार आहे. तर वरील तालुक्यातील कोण कोण श्रोता आहेत पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचे आहे, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे.
तीन हजार रुपये जे आहे तर ते तुमच्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती जे आहे तर ते जमा केले जाणार आहे, अशी माहिती तहसील कार्यालयाला विचारणा केली असता त्यांच्याकडून मिळाली आहे. आता हे कधीचे तीन हजार रुपये आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. तालुक्यांची लिस्ट जेव्हा संपेल तेव्हा आपण सविस्तर सांगणार आहोत की कधीची हे जे आहे तर ते तुमचे कधीचे पैसे आहेत आणि ते तुम्हाला आता मिळणार आहेत आणि कोणकोणत्या व्यक्तींना मिळणार आहे हे देखील आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, पुढील तालुका आहे भिवापूर. भिवापूरमधून कोण कोण शेता श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर हिंगणा, हिंगण्यातून कोण कोण श्रोता आहेत पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. तसेच कळमेश्वर, हिंगणा, कळमेश्वर व भिवापूर या तालुक्यामध्ये कोण कोण श्रोता आहेत तर त्यांना देखील आज म्हणजेच पाच तारखेला सोमवारी सकाळी नऊ वाजतापासून या तालुक्यांमध्ये पैसे वाटप जे आहे तर ते सुरू झालेलं आहे. ठीक आहे, आजपासून जे आहे तर ते पैसे वाटप सुरू झालेलं आहे. हिंगणा तसेच भिवापूर आणि पुढील जो तालुका आहे हिंगणा, भिवापूर आणि कळम कळमेश्वर या तालुक्यांमध्ये. त्यानंतर पुढील तालुका आहे कळपे, यामध्ये देखील पैसे वाटप सुरू झालेलं आहे. त्याच्यानंतर काटोल, अत्यंत दुर्मिळ तालुका आहे, काटोलमध्ये देखील तीन हजार रुपये वाटप जे आहे तर ते आजपासून सकाळपासून सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे मौदा, मौदा तालुक्यामध्ये देखील पैसे वाटप जे आहे तर ते उद्यापासून सुरू होणार आहे. त्यानंतर बघा पुढील आहे नरखेड, नरखेड तालुक्यामध्ये देखील आजपासून सकाळपासून जे आहे तर ते पैसे वाटप सुरू झालेले आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. नरखेड असेल, त्यानंतर हे नागपूर विभागातील काही तालुके आहेत ज्यामध्ये जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती थेट तीन हजार रुपये जे आहे तर ते जमा केले जात आहे, अशी माहिती तहसील कार्यालयाकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता कुणाकुणाला हे तीन हजार रुपये पाहिजे आहेत तसेच कुणाकुणाला मिळाले आहे अशा सर्व लाभार्थ्यांनी आपल्याला कमेंट करून आपल्याला इथे सांगायचं आहे कुणाला हवे आहेत तसेच कुणाला मिळाले आहे. ठीक आहे, पुढील जो आहे तो आहे परस परसोनी, परसोनी त्यानंतर रामटेक तसेच सावनेर आणि उमरेड, परसोनी, रामटेक, सावनेर आणि उमडे उमरेड या तालुक्यांमध्ये देखील आजपासून सकाळी अकरा वाजतापासून जे आहे तर ते पैसे वाटप सुरू केले जाणार आहेत. उमरेड असेल, त्यानंतर सावनेर या तालुक्यांमध्ये जे आहे तर ते आजपासून जे आहे तर सकाळी दहा साडेदहा वाजतापासून जे आहे तर ते पैसे वाटप केले जाणार आहे. सावनेर, रामटेक, त्यानंतर उमरेड या तालुक्यामध्ये. ठीक आहे, आणि बाकीचे आधीचे तालुके आहेत तर त्यांना सकाळी नऊ साडेनऊ वाजतापासून पैसे वाटप सुरू केले जाणार आहे. तशी माहिती जी आहे तर ती आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर बघा, अशी बरीच तालुक्यांची यादी आहे जी आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु त्याआधी जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आता हे पैसे जे आहेत तर ते कोणत्या महिन्याचे आहेत? तर बघा, ज्या व्यक्तींना माहे दोन हजार जानेवारी ते एप्रिल माहे दोन हजार पंचवीस पर्यंत पैसे मिळाले नाही, म्हणजे ज्या व्यक्तींना जानेवारी ते एप्रिलपर्यंत पैसे मिळाले नाही अशा व्यक्तींना, जानेवारी ते एप्रिलपर्यंत पैसे मिळाले नाही अशा व्यक्तींना जे आहे तर ते तीन हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावरती जे आहे तर ते जमा केले जात आहे. ठीक आहे. आता जानेवारी ते एप्रिलमध्ये ज्या ज्या व्यक्तींना लाभ मिळालेला नाही अशा व्यक्तींना जे आहे तर ते पैसे जमा केले जात आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर पटापट कमेंट करून सांगा जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि आज तुम्हाला तीन हजार रुपये आले असेल तर, नसेल आले तरी देखील कमेंट करून सांगा तुमचा तालुका, गाव, त्यानंतर तुमची काही तुमची जर या योजनेशी संबंधित काही प्रश्न असतील, शंका असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटरची लिंक आहे. तसेच दुसऱ्या ऑफिशियल चॅनलची लिंक देखील आहे, त्याला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही विचारलेल्या ज्या प्रश्नांची उत्तरे आहेत तर ती त्या चॅनलवरती आम्ही देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, तुम्हाला जे आहे तर ते थेट लाभार्थ्यांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा केले जात आहे. आता कोणकोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जात आहे हे आपण बघितलेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच महाराष्ट्रातील इतर जे लाभार्थी आहेत, संजय गांधी असेल, श्रावणबाळ असेल किंवा इतर योजनेशी जे या योजनेशी संबंधित जे लाभार्थी आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.